पत्रकाराला मारहाण करणाऱ्या गल्लीतल्या गावगुंडांवर गुन्हे दाखल. शीळ डायघर पोलीस ठाण्यावर परिसरातील पत्रकारांची धडक. पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. कल्याण ग्रामीण भागातील पत्रकाराला समाजकंटकांनी तारीख अठ्ठावीस शुक्रवारी भर चौकात मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीची सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पत्रकारांकडून देखील संताप व्यक्त करण्यात आला आहे. मात्र शीळ डायघर पोलिसांनी आरोपींवर गुन्हे दाखल करत असताना पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हे दाखल न केल्याने माध्यमांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तर कायदेतज्ञाच्या सल्ल्यानुसार गुन्हा दाखल करणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. शिळफाटा चौकातील पत्रकाराला मारहाणीचा सीसीटीव्ही समाजमाध्यमांवर प्रचंड व्हायरल झाला आहे. शीळ गावातील राहुल काटे आणि जितू आलिमकर यांनी फावड्याच्या दांडकाच्या सहाय्याने पत्रकार विनोद वास्कर याला मारहाण केली आहे. या शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रकारानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींनी ठाणे पोलीस आयुक्त डॉक्टर आशुतोष डुंबरे यांच्याकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. मात्र शीळ डायघर पोलीस ठाण्यात आरोपींवर कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हे दाखल केले आहेत. रवींद्र जाधव, डायघर.
शीळ डायघर गावामध्ये ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट मिळकतीबाबत एक जमीन आहे पंचेचाळीस गुंठे. त्या पंचेचाळीस गुंठाच्या जमीनच्या बाबत ग्रामदेवता मंदिर ट्रस्टने सदरची जमीन विक्री केलेली आहे. त्या विक्रीच्या कमी जास्त भावावरून गावामध्ये वाद चालू आहे. दोन तीन महिने झाला सदरचा वाद चालू आहे. ते आपले पत्रकार जे वास्कर आहेत त्याचे वडील सुद्धा ह्या सभासदामध्ये आहेत, म्हणजे त्याचे ते आहेत. तर मग हे गावामध्ये त्यांच्या आपापसात वादामध्ये वादामध्ये वाद होत असल्यामुळे, जमिनीच्या पैसे देवाणघेवाणीचे वाद होत असल्यामुळे काल राहुल रमेश काटे व जितू शांताराम आलिमकर यांनी विनोद शनिवार वास्कर यांना काल चौकामध्ये काठ्यांनी मारहाण केली. त्याबाबत सदर उपचार घेत आहेत, विनोद वास्कर हे उपचार घेत आहेत. त्यांची सविस्तर एफ आय आर घेऊन त्यांच्यानुसार नवीन कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन आणि तीनशे बावन्न पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. पत्रकाराची तब्येत चांगली आहे. त्याचे सिटी स्कॅन रिपोर्ट काढले होते. सिटी स्कॅन रिपोर्ट नॉर्मल असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सदरबाबत अधिक तपास करीत आहोत.